या व्हिडिओमध्ये आम्ही पाहणार आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनामध्ये जे आहे 7 बदल केलेला आहे. तर या व्हिडिओला शेवटपर्यंत तर बघा आणि तुम्ही जे आहे तुम्ही आतापर्यंत जे तुम्ही अप्लाय नाही केलेलं आहे माझी लाडकी बहीण योजनासाठी तर तुम्ही लवकरच लवकरच जे आहे पटकन तुम्ही जे आहे अप्लाय करा, अर्ज करा. कसा की साठी जे आहे तुम्हाला जे आहे महिलांना 1500 जे आहे महिन्याचा भेटणार आहे. हे जे आहे गव्हर्नमेंट जे आहे महाराष्ट्राचे आणि जे आहे जाहीर केलेले आहे. तर 7 बदल काय काय आहे तर इकडे तुम्ही बघू शकतात की जे आहे सदर योजनेत अर्ज करण्याची मुदत दिनांक 1 जुलै ते 15 जुलै 2024 पर्यंत ठेवण्यात आली होती. पण आता जे आहे डेट जे आहे पुढे ढकललेलं आहे आणि जे आहे यामध्ये सुधारणा करण्यात येत असून आता सदर मुदत 2 महिन्यात येत असून ती 31 ऑगस्ट 2024 पर्यंत लाभार्थी महिलांना अर्ज करता येईल. तसेच ती दिनांक 31 ऑगस्ट 2024 पर्यंत अर्ज करण्यात आलेल्या लाभार्थींना महिलांना 1 जुलैपासून 1500 दरमहा भेटणार आहे. यांचा अर्थ आहे कोणी जे आहे महिलांना जे आहे 15-20 ऑगस्ट पर जे आहे पर्यंत अप्लाय केला तर जे आहे या महिलांना जे आहे सप्टेंबर महिन्यामध्ये जुलै आणि ऑगस्ट आणि सप्टेंबर 3 महिन्याच्या जे आहे पैसे एक सोबत भेटणार आहे. आणि कोणी महिना जे आहे महिला त्यांनी जे आहे जुलैमध्ये केला तर त्यांच्या जे आहे ऑगस्टमध्ये 2 महिन्याच्या पैसे जे येणार आहे. तर तुम्हाला जे आहे 1500 जे आहे जुलैपासून भेटणार आहे. तर तुम्ही जे कोणत्याही प्रकारच्या काळजी घेऊ नका, सगळ्यांना जे आहे पैसे भेटणार आहे. फक्त तुम्हाला अर्ज करायचे आहे आणि तुम्ही जे अर्ज कसा करू शकता तर त्यासाठी मी जे आहे एक व्हिडिओ बनवलेला आहे. यामध्ये तुम्ही ऑनलाईन किंवा ऑफलाईन दोन्ही पद्धतीमुळे तुम्ही जे आहे अप्लाय करू शकतात. ऑनलाईनमध्ये जे आहे नारी शक्ती ॲप आहे आणि ऑफलाईनसाठी जे आहे एक ॲप्लिकेशन जे आहे तुम्हाला जे आहे लिहावे लागेल आणि हमीपत्र तुम्हाला जे आहे अंगणवाडीमध्ये जमा करायचे आहे. आणि 2 जे आहे या योजनेमध्ये जे पात्र जे आहे कोणाकडे जे आहे जे महिला आहे त्यांच्याकडे अधिवास प्रमाणपत्र डोमिसाईल सर्टिफिकेट नाही आहे तर तुम्ही यांच्या ऐवजी तुम्ही जे आहे 15 वर्षापूर्वीचे राशन कार्ड, मतदार ओळखपत्र, शाळा सोडण्याचे प्रमाणपत्र किंवा जन्म दाखला यापैकी 4 मध्ये कोणत्याही एक प्रमाणपत्र जे आहे तुम्ही जे आहे घेऊ शकतात. यांचा अर्थ आहे की तुमच्याकडे जे आहे डोमिसाईल नाही आहे तर तुम्ही जे आहे हे 4 मध्ये कोणत्याही एक जे आहे वापरू शकतात. आणि थर्ड जे आहे तिसरा आहे सदर योजनेतून 5 एकर शेतीची अट जे आहे आता हे जे आहे संपवली आहे आणि कोणाकडे जे आहे 5 एकर जास्त जी शेती आहे हे पण जे आहे यामध्ये अर्ज करू शकतात. सदर योजनेत लाभार्थी महिलांच्या जे आहे वय आता जे जास्त केलेला आहे. 21 ते 60 वर्ष ऐवजी आता 21 ते जे आहे 62 वर्ष केलेलं आहे. परराज्यात जन्म झालेल्या महिलांनी महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचे एक जन्मदाखला, शाळा सोडण्याचे प्रमाणपत्र, अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येईल. यांचा अर्थ आहे कोणी महिला ज्यांचा जन्म जे आहे महाराष्ट्रामध्ये नाही झालेला आहे, असा एक्झाम्पल मी देते, यांचा जन्म जे आहे गुजरात नाही तर कोणत्याही UP, Bihar कोणत्याही आहे, राजस्थान यामध्ये झालेला आहे, तर यांच्या आणि हे महिला जे आहे महाराष्ट्राचे जे पुरुष आहे त्यांच्याबरोबर विवाह केला आहे, तर या म्हणून जे आहे जो पुरुष आहे त्यांच्या जे आहे जन्म दाखला नाही तर शाळा सोडण्याचे प्रमाणपत्र नाही तर डोमिसाईल प्रमाणपत्र पाहिजे. आणि जे आहे 6 लिहिलं आहे जे आहे 2.5 लाखपेक्षा उत्पन्न दाखला उत्पन्न नसले 2.5 लाखपेक्षा जे आहे ज्यांच्या 2.5 लाखपेक्षा कमी आहे त्या हे यामध्ये अप्लाय करू शकतात. आणि त्यांच्याकडे जे आहे इन्कम सर्टिफिकेट नसेल तर तुमच्याकडे राशन कार्ड आहे तर तुम्ही जे आहे यामध्ये अप्लाय करू शकतात. आणि सदर योजनेत कुटुंबातील एका पात्र अविवाहित महिलेला सुद्धा या योजनेचा लाभ देण्यात येणार आहे. आणि यामध्ये एक कुटुंबामध्ये एक अविवाहित आणि एक विवाहित दोन महिलांना या योजनाचा लाभ येणार जे आहे देणार आहे. तर हे 7 जे आहे बदल केलेले आहे आणि तुम्ही जे लवकरच पटकन तुम्ही अप्लाय करा. कशासाठी जे आहे आता जे आहे ऑक्टोबरमध्ये जे आहे महाराष्ट्राचे आहे मुख्यमंत्रीचा इलेक्शन होणार आहे, तर म्हणून जे आहे BJP government हे नवीन स्कीम जे आहे आलेली आहे. मग तुम्हाला जे आहे अर्ज करायचा आहे आणि इलेक्शनमध्ये जे तुम्हाला जे आहे तुम्ही जे तुम्हाला जे आहे पैसे देतात त्यांना जे आहे जे वोटिंग करायचे आहे आणि तुम्ही जे आहे BJPला वोट करा.